नमस्कार मैत्रिणींनो, आजची आपली रेसिपी आहे चहा मसाला. पावसाळ्यात मसालेदार चहा प्यायला खूप आवडतं आणि खूप मस्त वाटतं आणि आरोग्यदायी चहा मसाला आहे त्यातल्या त्यात हा. तर चला तर मग बघूया आपण आपली साहित्य आणि कृती. आणि अजून माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. चहा मसाला बनवण्याचं साहित्य: सुंठ पंचवीस ग्रॅम, लवंग पंचवीस ग्रॅम, इलायची पंचवीस ग्रॅम, जायफळ घेतलं एक ते दोन ग्रॅम, अर्धाही घेऊ शकतो आपण, छोटा आहे म्हणून मी पूर्ण घेतलं आहे. त्यानंतर दालचिनी घेतली आहे, ही पण दोन ते तीन ग्रॅम घ्यायची आणि काळी मिरी दोन ते तीन ग्रॅम. आता आपल्याला ह्या सर्व मसाल्यांना फक्त सुंठ राहू द्यायचं आहे आणि बाकी ही जी जी मसाले आहेत त्यांना आपण मंद आचेवर एक दोन ते तीन मिनटं फक्त गरम करून घ्यायचं आहे, जे पावसाळ्यामुळे असं ओलावा आलेला असतो मसाल्यांना म्हणून. ठीक आहे, चला तर मग बघूया आपण. मी एक कढई गॅसवर ठेवली आहे आणि तिला तापवून घेते. मंद आचेवर तापायला ठेवली आहे. आता कढई आपली गरम झाली आहे जवळपास. मी आता एक एक मसाला त्यात ॲड करते आणि हे फक्त एक दोन ते पाच मिनटं फक्त त्यांना एक गरमी मिळावी म्हणून त्यांना आपण एक फ्राय करून घ्यायचं आहे. जायफळ नाही घातलं तरी चालतं, फ्राय नाही म्हणता येणार, भाजून घेऊया. मंद आचेवर मी कढई ठेवली आहे. त्यानंतर आता मी हे मसाले यात ॲड केले आणि त्यांना एक फक्त एक थोडा चटका लावण्यासारखं एक दोन मिनटं फक्त भाजून घ्यायचं आहे. एकदा ते गरम झाले, हाताला गरम लागले की लगेच एका भांड्यात काढून गार करून घ्यायचे. हो, मसाले आपले गरम झाले, आपण आता एका भांड्यात काढून घेऊया. मी एका भांड्यात काढून घेतलं हे मसाले. आता हे जरा दोन तीन मिनटं गार होऊ द्यायचे आणि त्यानंतर मिक्सीमध्ये फिरवून मग मी तुम्हाला मसाला चहा कसा बनवायचा ते दाखवेन. आपला चहा मसाला बनवून तयार आहे. आपला चहा मसाला बनवून तयार आहे. आता आपण चहा बनवून घेऊ. मस्त पातेल्यात मी दोन कप चहा ठेवते, एक कप पाणी घेतलंय, त्यात मी चहा पावडर आणि साखर टाकणार आहे. त्यानंतर मी एक चमचा चहा मसाला टाकणार आणि त्याला छान उकळी येऊ देणार आणि मग त्यात दूध ॲड करणार. आपण बनवलेला आत्ताचा हा चहा मसाला टाकलाय मी. चहा खूप छान होतो याच्या मसाल्याचा आणि विकतच्या मसाल्यापेक्षाही टेस्टी लागतो. तर चहा बनवून झाल्यानंतर मी दाखवते तुम्हाला. चहा आपला उकळत आलाय आता. मस्त चहाला एक उकळी आली की आपण त्याला कपमध्ये घेऊ. मी दाखवते तुम्हाला चहा कसा बनलाय ते.
चहा रेडी आहे.